नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफी अजित पवार देऊ देणार नाहीत असा आम्ही एक व्हिडिओ आधीच बनवलेला होता आणि झालंही तसंच. या अजित पवारांनी आपल्या बुद्धीची कीव येईल अशी मुक्ताफळे उधळत शेतकऱ्यांना फुकटं असं म्हटलं. अजित पवारांच्या या वक्तव्याचाही आम्ही समाचार घेतला. आता हे अजित पवारच कसे फुकटे आहेत आणि पोराच्या ताटामध्ये आपल्या सगळ्यांच्या वाट्यातले घेऊन कसं वाढतायत त्याचाच एक नवीन प्रकार, धक्कादायक प्रकार आता समोर आलेला आहे. म्हणजे एकूणच काय, हे पवार स्वतः फुकटे आहेत. स्वतःच्या पोराला यांना फुकट जमिनी लाटायच्या आहे, नातेवाईकांच्या नावाने फुकटात सरकारी जमिनी लाटायच्या आहे आणि जमिनी तर लाटायच्या आहे, त्याची स्टॅम्प ड्युटी भरण्याची लायकी सुद्धा या पवारांची नाही. म्हणजे जमिनी तर फुकटच्या भावात घ्यायच्याच, परंतु त्याची स्टॅम्प ड्युटी भरण्याची अवकात सुद्धा या पवारांची नाही. आणि अशा प्रकारे हे अजित पवार महाराष्ट्राला लुटतात आणि मात्र कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना फुकट फुकट किती द्यायचं रे बाबांनो याचा विचार झाला पाहिजे असे फालतूचे सल्ले देतात. आणि याचबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आधी जाऊन या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश. आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. एकूणच काय, अजित पवार उभ्या महाराष्ट्राला आर्थिक शिस्तीचे धडे देत राज्यभरामध्ये बोंबलत फिरत असतात. खरं तर यांच्या नावापुढे दादा लावण्याचा हा जो मीडियाने प्रघात टाकलेला आहे, हा व्यक्ती दादा म्हणण्याच्या लायकीचा नाही, हे धादांत सत्य आहे. परंतु माहीत नाही, प्रशासनामध्ये आपला वचक बसवणे, मीडियामध्ये वचक बसवणे आणि त्या माध्यमातून स्वतःची इमेज दादा म्हणून तयार करणे हे अजित पवारांनी इतके दिवस केलेलं आहे. आणि हे अजित पवार 70,000 कोटींचा घोटाळा करतात हे आम्ही म्हणत नाही. हे ज्यांच्या सोबत ते आज सत्तेत बसलेले ते देवेंद्र फडणवीसच याचे बैलगाडी भरून पुरावे गोळा करून गेलेले होते. जी भाजप आज अजित पवारांना सत्तेत घेतलेली आहे तीच भाजप बेंबीच्या देठापासून या अजित पवारांच्या भ्रष्टाचाराबद्दल बोंबलत फिरत होती. परंतु आता त्यांचं राजकारणाचे जे काही गणित असतील ती बदलली आणि हे अजित पवार सत्तेत बसले. कायमचा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अशी उपमा त्यांना सध्या मिळालेली आहे. आता हे अजित पवार जेव्हा जेव्हा कुणाला पैसा द्यायची वेळ येते तेव्हा तेव्हा त्याला आडकाठी लावतात आणि आपल्या मतदारसंघांमध्ये किंवा आपल्या लोकांच्या मतदारसंघामध्ये मात्र सांगतात मीच वाढणारा आहे, मी तुम्हाला पैसा आणतोय, मी तुम्हाला हे देतोय, मी तुम्हाला ते देतोय. तुझ्या काय बापाची जमीन विकून देतोय का ते?
लोकांना सांगतो मी तुमच्यासाठी 100 कोटी आणले. कुठून आणले? तुमच्या नानांनी काही छापखाना बनवलेला आहे का? तर मुळीच नाही. हा पैसा आमच्यासारख्या मेहनतीने कष्टाने उभं राहिलेल्या लोकांच्या टॅक्सचा पैसा आहे आणि त्याचा विनिमय करावा याचा आमच्याकडे वेळ नाहीये सामान्य जनतेला, म्हणून तुम्हाला नोकर म्हणून ठेवलेलं आहे. आणि दर 5 वर्षांनी हे नोकर बदलण्याचं काम आमचं आहे, परंतु आमचे मतदान करणारे लोक सध्या नेभळट झाले आणि म्हणून तुमच्यासारख्या अवलादी आमच्या उरावरती येऊन बसल्या. हाच फक्त फरक आहे. मग तुमचा पैसा आम्ही दिला आम्ही दिला हे बोलणं सरकारच्या एकाही मंत्र्याला यांना झोडपलं पाहिजे. जर हे जर म्हटले मी आणून दिलं, मी आणून दिलं, तर तुमच्या जमिनी विकून दिलं का? तुमच्या बँकेतले पैसे काढून तुम्ही कोणाला दिलेत का हे सांगा. तुम्ही स्वतःच तर देत नाही, उलट आमचंच लुटून लुटून तुम्ही जमा करतायत. त्याच्यामुळे मी दिलं हे सरकारनी म्हणूच शकत नाही कायद्याने, हे म्हणणं त्यांनी चूक आहे. आम्ही सरकारी खर्चातून हे काम करत आहोत असं खरं तर यांनी म्हटलं पाहिजे. परंतु एक अहंकार, आम्ही करतोय, आम्ही याला एवढे पैसा दिला, आम्ही या रस्त्याला पैसा दिला, हे वाक्यच खरं तर चूक आहे. मग हे अजित पवार स्वतःच्या मतदारसंघांमध्ये असे वक्तव्य करतात आणि शेतकरी जेव्हा कर्जमाफीची मागणी करतो तेव्हा मात्र अजित पवारांना राज्यावरती झालेलं भलं मोठं कर्ज आठवतं. अरे बाबा, त्या कर्जामध्ये कितीतरी पैसा तुमच्यासारख्या लोकांनी भ्रष्टाचार केलाय म्हणून ते कर्ज आमच्या उरावरती झालेलं आहे. तुम्ही तर फेडणार नाहीये, मंत्री म्हणून यांचं काही उत्तरदायित्व आहे का कर्ज फेडण्याचं? मुळीच नाही. आज सत्ता उपभोगायची, उद्या परत दुसऱ्याची सत्ता असेल तेव्हा त्याचं त्यांनी बघावं, अशा प्रकारचं हे वर्तन आहे. आणि मग यांच्यामुळे आपल्या दरडोई कर्जामध्ये हळूहळू वाढ होत चालली. पण आपण कर्ज शेतकऱ्यांना कर्जमाफी म्हटलं की यांना जीवावर येतं. मग निवडणुकांच्या आधी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातल्या कुठल्याही व्यक्तींनी मागितलेली नव्हती, परंतु पांढरा पैसा वाटून निवडणूक जिंकण्याचं हे जे काही फॉर्म्युला देवाभाऊ शिंदे साहेब आणि या अजितदादांनी आणला तो अशा पद्धतीने आणला. आणि मग त्यावेळेस यांना द्यायला पैसा होता आणि आज काय सांगतात, निवडणुका जिंकण्यासाठी आम्ही हे केलं. मग शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही द्यायची नाही सांगा, हा शेतकऱ्यांना फुकट्या म्हणतो. आणि आज या अजित पवारांचाच कारनामा उघडकीस आला. आपल्या पोराला एक कंपनी स्थापन करून दिली, अ मीडिया नावाची कंपनी. आता या कंपनीमध्ये कोण आहे बघा, तर अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार. आता हा पार्थ पवार तुमच्या आमच्या उरावर येता येता राहिला, याला लोकसभेचं तिकीट दिलं, अरे याला भाषण करता येईना. असे कितीतरी कार्यकर्ते आहेत जे वर्षानुवर्ष लोकांमध्ये जगतायत, परंतु त्यांना तिकीट अजित पवारला द्यायचं नाही. बायकोला लोकसभेत पडली तर राज्यसभेवर नेलं, पोरगाही लोकसभेत पडला त्यालाही न्यायचं आहे, परंतु ते काय अजून जमलेलं नाही. म्हणजे फक्त स्वतःचं घर भरण्याचं काम हे अजित पवार करतात. आणि मग याला एक कंपनी स्थापन करून दिली. या कंपनीत त्याच्यासोबत पार्टनर कोण आहे तर त्या पोराचा मामे भाऊ, म्हणजे अजित पवारचा नातेवाईकच, म्हणजे राणा जगजित सिंग पाटील जे आहेत आपल्या तुळजापूरचे आमदार, या आमदारांचा भाऊ या कंपनीमध्ये पार्टनर आहे. मग या दोघांनी ह्या कंपनीसाठी 40 एकर जागा विकत घ्यायचं ठरवलं. ही 40 एकर जागा महार वतनाची आहे. खरं तर ती जागा सरकारी आहे आणि ती जागा महार समाजाच्या कल्याणासाठी वापरायला पाहिजे. ती जागा यांनी स्वतःच्या नावावर केली. बरं केली, जागेची किंमत किती? 1800 कोटी. घेतली किती कोटीमध्ये? 300 कोटी. अरे अजित पवार, हा फुकटेपणा नाही तर काय? म्हणजे स्वतःच्या पोराच्या कंपनीसाठी सरकारी जमीन लाटायची, खरं तर याला फुकटेपणा नाही दरोडेखोरपणा म्हटलं पाहिजे. म्हणजे आमच्या शेतकरी बांधवांना फुकट म्हणायचं आणि तुम्ही मात्र सरकारच्या तिजोरीवरती डल्ला मारायचा, चोरी करायची, दरोडा टाकायचा. म्हणजे इतके काळ कमिशन, दलाली याच्या त्याच्या माध्यमातून छोट्या मोठ्या चोऱ्या होत होत्या, आता तर तुम्ही सरळ सरळ दरोडा घालायला लागले. आणि ही जमीन 300 कोटीत घेतली. बरं 300 कोटीमध्ये व्यवहार झाला हेही ठीक. या 300 कोटीची स्टॅम्प ड्युटी किती व्हायला पाहिजे होती? 25 कोटी रुपये. फक्त 500 रुपये स्टॅम्प ड्युटी, 500 रुपये. अरे बाबा, याच्यापेक्षा जास्त पैसा तर आम्ही 1000 स्क्वेअर फीटचं घर विकत घ्यायला स्टॅम्प ड्युटी भरतो. याच्यापेक्षा कितीतरी पैसा आमचा स्टॅम्प ड्युटीमध्ये जातो आणि यांना फक्त 500 रुपये स्टॅम्प ड्युटीवरती 40 एकर जमीन, तेही पुण्यामध्ये कोरेगाव पार्क सारख्या एरियात मिळते. हा फुकटेपणा नाही तर काय? आणि आता सरकारने काय केलं म्हणजे गोंधळ यांनी घालायचा, दबाव यांनी आणायचा आणि आता तहसीलदाराचं निलंबन या प्रकरणामध्ये केलेलं आहे. म्हणजे घोटाळेखोर बाजूला, दरोडेखोर सत्तेत, घोटाळेखोर सत्तेत आणि अधिकाऱ्यांचं मात्र निलंबन. असलं फालतू सरकार आपण आता बसवलेलं आहे. आणि तरी सुद्धा या लोकांची हिंमत आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्ही निवडून येणारच. आता महाराष्ट्राच्या जनतेने ठरवायचंय की आपल्या कष्ट करणाऱ्या बापाला फुकट म्हणणाऱ्यांना लात मारून हकलायचं की यांना पुन्हा एकदा आपल्या उरावरती बसवून घ्यायचं. हा प्रश्न आता महाराष्ट्राचा आहे, महाराष्ट्राच्या जनतेचा आहे. आणि कुठेतरी जाऊन आपल्याला हे जे आपल्या उरावर बसलेले हे दादा पादा जे कोणी आहेत, हे दादा विदा नाही, हे नोकर आहे, हे महाराष्ट्राने जनतेने समजून घेतलं पाहिजे. जनता टॅक्स भरते, त्या टॅक्सचा विनिमय कसा करायचा हे जनतेकडे वेळ नाहीये, कारण आपण आपले कामधंदे करतो, आपण असले फुकटेपणा करत नाही, आपण अशा कोणाच्या जमिनी लुटत नाही, आपण स्टॅम्प ड्युटीसाठी भीक मागायला कोणाच्या दारात जात नाही, आपण ते पैसे जागेवर रोख भरतो. मग आपल्याकडे वेळ नाही, आपण आपल्या कामा धंद्यामध्ये व्यवसायामध्ये मग्न आहोत.
आणि मग आपण हा खर्च कसा केला पाहिजे याच्यासाठी दर 5 वर्षांनी या लोकांना निवडून देतो आणि दर 5 वर्षांनी हे जे जनतेचे नोकर आहे हे बदलण्याचा अधिकार आपल्याकडे आहे. मग या नोकरांनी जर नीट काम केलेलं नसेल तर याच्या टिंबटिंबावर लात मारून दुसऱ्यांना संधी देणं हे आपलं काम आहे आणि दुसऱ्यांनीही नीट काम केलं नाही तर त्यांनाही लात मारण्याचं काम जनतेचं आहे. फक्त जनतेमध्ये आता जागृती येण्याची गरज आहे. अर्थात हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. अजूनही आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.